लाडक्या बहिणींना मिळणार मोफत पिठाची गिरणी आणि फक्त 2च दिवसात होणार घरपोच डिलिव्हरी. नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. महाराष्ट्र सरकारने लाडक्या बहिणींसाठी एक नवीन योजना सुरू केलेली आहे, जेणेकरून महिला आपल्या स्वतःच्या पायावर उभ्या राहतील आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करतील. महाराष्ट्र सरकारने महिलांना मोफत पिठाची गिरणी देण्याची योजना सुरू केलेली आहे. आता ही योजना कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे आणि यासाठी काय पात्रता आहे हे आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून लवकरात लवकर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. महाराष्ट्र सरकारने महिलांना स्वयंरोजगार आणि स्वतःचा छोटा मोठा व्यवसाय सुरू करण्यासाठी हा एक प्रयत्न केलेला आहे. यामध्ये महिलांना सरकार मोफत पिठाची गिरणी देणार आहे. ही योजना ग्रामीण भागातील महिलांसाठी खूप महत्त्वाची ठरणार आहे, कारण ज्या महिला ग्रामीण भागामध्ये राहतात त्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची एक उत्तम संधी मिळणार आहे. तर आता आपण पाहूया की या योजनेची काय वैशिष्ट्ये आहेत. तर सरकारने 100% अनुदानावर पीठ गिरणी उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजेच तुम्हाला आता यासाठी एकही रुपया भरावा लागणार नाही आणि याच्यामध्ये महिलांना झिरो गुंतवणुकीमध्ये स्वतःचा व्यवसाय सुरू करता येणार आहे. आणि हा व्यवसाय नेहमीच मागणीत असतो, कारण प्रत्येक घरात दररोज धान्य दळण्याची गरज असते. यामुळे या व्यवसायातून महिलांना नियमित उत्पन्न मिळणार आहे. परंतु या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी आणि पात्रता आहेत. तर यासाठी काय पात्रता आहे ते आपण पाहणार आहोत. तर यासाठी 4 पात्रता आहेत. सर्वप्रथम वयोमर्यादा 18 ते 60 वर्ष, म्हणजेच तुमचं वय 18 वर्ष पूर्ण ते 60 वर्षापर्यंत असायला हवं. दुसरं, किमान शैक्षणिक पात्रता 12वी उत्तीर्ण, म्हणजेच तुम्ही 12वी पास असायला हवेत. तिसरं, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1,20,000 कमी असावे, म्हणजेच तुमच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 1,20,000 रुपयांपेक्षा कमी असायला हवं. आणि महाराष्ट्र राज्याचे कायमस्वरूपी रहिवासी, म्हणजे तुम्ही महाराष्ट्र राज्याचे नागरिक असायला हवेत. म्हणजे जर तुम्हाला सरकारकडून फ्रीमध्ये पिठाची गिरणी हवी असेल तर तुम्हाला या 4 पात्रतांमध्ये बसणं आवश्यक आहे. आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे कोणती कागदपत्र असायला हवीत हे पाहणार आहोत. सर्वप्रथम तुमच्याकडे आधार कार्ड असायला हवं आणि जसे की आपण पात्रतामध्ये बघितलं होतं की तुमचं 12वी शिक्षण होणं गरजेचं आहे, त्यामुळे तुम्हाला आता इथे 12वीचं प्रमाणपत्र म्हणजेच 12वी पास असल्याचं सर्टिफिकेट तुम्हाला इथे लागणार आहे. तसंच तुमचं आठ उतारा म्हणजे तुमचा जमिनीचा आठ उतारा लागणार आहे. तसेच उत्पन्नाचा दाखला तो तुम्हाला तहसीलदार किंवा तलाठी यांनी दिलेला असेल. तसेच चौथं, जिथे तुम्हाला बँक पासबुकची झेरॉक्स देणं गरजेचं आहे आणि वीज बिल किंवा रेशन कार्ड म्हणजे तुमचं जे घराचं लाईट बिल किंवा रेशन कार्ड असेल, जो तुमच्या पत्ता असेल, पत्त्याचा पुरावा असेल ते तुम्हाला देणं गरजेचं आहे. म्हणजेच ही 5 ते 6 कागदपत्रे जे तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. म्हणजेच आता आपण बघितलेलं आहे की यासाठी कोणती पात्रता आणि कोणते तुमच्याकडे डॉक्युमेंट असणं आवश्यक आहे आणि तुमची ही सगळी कागदपत्रे जमा करून फॉर्म नक्की भरावा आणि या योजनेचा लाभ घ्या. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमचं नाव आणि जिल्हा कॉमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. आता आपण पाहणार आहोत की यासाठी अर्ज कुठे करायचा आहे. तर अर्ज ऑनलाईन पद्धतीने करावा लागणार आहे आणि शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुम्हाला मोफत पीठ गिरणी योजना 2025 या विभागात नोंदणी करावी लागणार आहे. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.